ही घटना आहे महाराष्ट्रातील एका खेड्यागावातील. रात्रीचे साडेबारा वाजले होते. गावाच्या शेजारील जुनाट वाड्याच्या बाजूने एक तरुणी धावत होती. तिच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. ती रमा होती. गावातील एका कापडगिरणीतील कामगार होती. दररोज दिवसभर कष्ट करून रात्रीची घरी परतत असे. पण आज काहीतरी वेगळंच घडलं होतं. तिला वाटलं होतं की त्या जुनाट वाड्याजवळून जाताना काही धोका नाही. पण आज तिथे तिला चार सावल्या दिसल्या. सुरुवातीला तिला वाटलं एखादी पार्टी असावी किंवा कोणीतरी गप्पा मारत असावं. जसा तशा त्या सावल्या जवळ आल्या, तिला कळले ते चौघे पुरुष आहे. तिला त्यांच्या डोळ्यातील वासना दिसली. एक जण गुजबुजला, तिला विचारत बोलला, "हे रीमा, उशीर झाला वाटतं, आम्ही वाट बघत होतो." रमा घाबरली, पण तिनं स्वतःला सावरलं. पळायचा प्रयत्न केला, पण त्या चौघांनी तिला वाड्याच्या आत ओढलं. जुन्या वाड्याच्या आत खूप काळोख अंधार होता आणि खूप सुनसान होता. आणि त्या चार नराधमाचं हसणं बघून रमा हादरली. त्यांच्या नजरा तिच्या कपड्यावर गेल्या होत्या. एक जण तिच्या जवळ आला आणि म्हणाला, "आज आमच्यासोबत थोडं खेळशील का?" त्याच्या स्पर्शाने रमा उभी राहिली. तिनं त्याला दूर ढकललं, पण त्याच्या पाठी तीन जण होते. रमाच्या कपड्यांना त्यांनी हिसकावलं. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. शरीरावर होणारे त्या प्रत्येक स्पर्शाने ती मोडून पडत होती. मनात एक ठरवलं, हे मला सहन करूनही वाचायचंच आहे. तेव्हा अचानक
तिच्या डोक्यात काहीतरी आलं.
वाड्याच्या एका कोपऱ्यात तिला एक लाकडी दांड दिसला. तिच्या हातात बळ सगळं गोळा करून तिनं तो उचलला आणि मागे उभ्या असलेल्या एकाच्या डोक्यात फोडला. तो बेशुद्ध पडला आणि ते तीन जण मागे सरकले. ही संधी साधत रमा धावत बाहेर पडली. गावाच्या दिशेने ती धावत होती, तर मागे तीन नराधम तिच्या मागे लागले. अंधाऱ्या रात्रीत ती वाट चुकत होती, पण शेवटी गावात पोहोचली. सरळ पोलीस स्टेशनमध्ये धावली. रमा बेशुद्ध पडली. पोलिसांनी तिला उचललं आणि त्याच रात्री त्या चौघांना अटक केलं. वाड्याच्या आतल्या त्या नरकाचं पोलिसांनी उलगडून काढलं. त्या वाड्यात अनेक महिलांवर असेच अत्याचार झाले होते आणि आज रमामुळे हे सर्व उघड झालं. दुसऱ्या दिवशी गावभर चर्चा होती. रमा वाचली, पण बऱ्याच मुली मात्र त्या नरकात हरवल्या होत्या. काळोखाचा सौदा आज उघड झाला होता, पण रमाच्या जिद्दीने त्या नराधमाचं साम्राज्य संपवलं होतं. मित्रांनो, ही स्टोरी तुम्हाला आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. धन्यवाद.